नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. घरात कोणतीही पार्टी असो, जसं की बड्डे पार्टी, किट्टी पार्टी, त्यावेळी आपण समोसे नाहीतर काहीतरी स्नॅक्स बनवतो. समोसे तर आपण बनवतो, पण जास्त लोक झाले की समोसे बनवणे हे हेक्टिक होतं. त्यावेळी तुम्ही हे पोटॅटो रोल समोसा बनवू शकता, जे एकावेळी भरपूर बनवले जाऊ शकतात. कोणत्याही पार्टीसाठी हा उत्तम स्नॅक्सचा प्रकार आहे, जो चहासोबत खूपच छान लागतो. बनवायलाही सोपं आहे. थोडी पूर्वतयारी केली की तुम्ही हे पटकन बनवू शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला फिलिंगसाठी बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे 0.75 किलो बटाटे घेऊन ते स्वच्छ धुवून त्याचे असे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि ते कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता इथे आपण बटाटे शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरच्या बेसला थोडं पाणी आणि एक स्टँड घातलेला आहे. आता यावरती हा डबा मी ठेवून देते. डब्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. बटाट्यांमध्ये पाणी घातलं तर बटाटे जास्त मॉइश्चर पकडतात आणि आपलं फिलिंग सैल पडतं. त्यामुळे आपल्याला बटाट्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकरच्या मी हाय फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतला आहे, जो की मी चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घालून झालं की यामध्ये आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा हातावर घ्यायचा आहे आणि तो असा चुरून यामध्ये घालायचा आहे. असं चुरून ओवा घातल्यामुळे याचा खूप छान फ्लेवर यामध्ये उतरतो. आता यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल घालून झालं की हे तेल सर्व मैद्याला छान चोळून घ्यायचं आहे. असं तेल चोळून घेतल्यामुळे आपले रोल्स एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. त्यामुळे हे तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जोपर्यंत याची एक मूठ बनली जात नाही तोपर्यंत हे तेल याला छान चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान मूठ वळली जात आहे, म्हणजे आपलं तेल सर्व मैद्याला छान लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याचं एकदम घटसर असं कणिक मळून घेते. जसं आपण समोशासाठी कणिक मळतो त्याच पद्धतीचं कणिक आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालूनच हे कणिक घट्ट असं मळून घ्या. जर हे कणिक पातळ झालं तर रोल्स मऊ पडतात, त्यामुळे आपल्याला हे कणिक पातळ न करता एकदम घटसर असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे कणिक मी घट्टसर असं मळून घेते. इथे तुम्ही बघू शकता मी छान असं कणिक मळून घेतलेलं आहे. जसं समोस्याला आपण मळून घेतो त्याच पद्धतीचं कणिक मी इथे मळून घेतलेलं आहे. इथे मला एवढं कणिक मळण्यासाठी एक पेल्यातीलही थोडं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. एवढंच मी पाणी वापरून हे कणिक छान मळून घेतलेलं आहे.
आता हे कणिक मी झाकून अर्धा तास भिजण्यासाठी असंच बाजूला ठेवून देते. हे कणिक मळेपर्यंत तिकडे कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेला आहे. आता आपण बटाटे चेक करूया. कुकरचं झाकण उघडण्याआधी आपल्याला यातील सर्व हवा घालवून घ्यायची आहे, नंतरच कुकरचं झाकण आपल्याला काढायचं आहे. हे बटाटे छान शिजलेले आहेत. आता हा डबा मी बाहेर काढून घेते आणि याची साल काढून घेते. बटाटे थोडे थंड झाल्यानंतर साल काढायचं आहे, म्हणजे हाताला चटके बसणार नाहीत. आता इथे मी सर्व बटाट्याची साल काढून घेते. बटाट्याची साल काढून झाली की आपल्याला अशी एक बारीक किसणी घ्यायची आहे आणि त्या किसणीने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा मॅश वगैरे न करता बारीक किसणीनेच किसून घ्यायचा आहे, ज्यामुळे यामध्ये बटाट्याचा एकही चंक्स राहणार नाही. बटाट्याचा चंक्स जर राहिला तर आपण ज्यावेळी फिलिंग पसरवतो आणि त्याचं रोल करतो त्यावेळी त्याचं रोल करणं आपल्याला अवघड होईल. त्यामुळे आपल्याला सर्व बटाटा असं किसणीने किसून घ्यायचं आहे आणि याची एक बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. सर्व बटाटा मी बारीक किसणीने छान किसून घेतलेला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की यामध्ये अगदी एक चमचा तेल घालायचं आहे. जास्त तेल न घालता फक्त एक चमचा तेलामध्येच ही आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे आणि जिरेही आपल्याला छान फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आलं, लसूण आणि मिरच्या मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेते. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आलं लसणातील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा धने घेऊन जे असं ओबडधोबड चेचून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेते आणि यालाही छान परतून घेते. धनं घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असं धनं घातलं की भाजी चवीला खूप छान लागते. आता हे सर्व मी छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेते आणि यालाही यामध्ये छान मिक्स करून घेते. आता हे सर्व परतून झालं की यामध्ये जो आपण मगाशी बटाटा किसून ठेवलेला आहे तो सर्व बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व बटाटा घालून झाला की यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला यामध्ये मी घालून घेते. ही भाजी जर तुम्हाला अजून चटपटीत हवी असेल तर यामध्ये तुम्ही थोडा आमचूर पावडरही घालू शकता. आता हे सर्व मसाले या बटाट्यामध्ये आपण छान मिक्स करून घेऊयात.
सर्व मसाले बटाट्यांमध्ये छान मिक्स करून झाले की सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला सगळ्यात शेवटीच घालायचं आहे, जेणेकरून बटाट्याला जास्त पाणी सुटणार नाही. आता मीठ घालून झालं की याला परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊया. आता ऑलमोस्ट ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर कसुरी मेथी घ्यायची आहे, ती अशी हातावर चुरून यावरती घालून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही इथे बारीक चिरलेली कोथिंबीर वापरलात तरीही चालेल, पण कसुरी मेथीमुळे या भाजीला खूप छान चव येते. आता याला मी परत एकदा मिक्स करून घेते आणि ही भाजी मी एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेते. आता आपण रोल बनवायला घेऊयात. रोलसाठीचं हे फिलिंग मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता आपण कणिक चेक करूयात. कणिक ही अर्धा तास भिजून झालेली आहे. आता या कणकेला मी परत एक 5 मिनटं छान मळून घेते. याला परत एकदा आपल्याला 5 मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. हे मळून झालं की यातील मी एक गोळा काढून घेते आणि याचा उंडा बनवून घेते. आता हा गोळा आपल्याला पोळपाटावरती ठेवायचा आहे आणि याला छान पोळपाटा एवढा मोठा होईपर्यंत लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाडसर असं न ठेवता मीडियम असं आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. याला पीठ वगैरे किंवा तेल लावण्याची अजिबात गरज नाही. पीठ तेल न लावता हे आपण छान लाटून घेऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकता मी याला छान असं मोठं लाटून घेतलेलं आहे. आता यावरती मी बरोबर सेंटरला एक अशी छोटी वाटी ठेवून घेणार आहे. बरोबर सेंटरला आपल्याला ही वाटी ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला रोल करणं इझी होऊन जाईल. आता जे आपण मगाशी बटाट्याचं फिलिंग किंवा भाजी बनवली आहे ती भाजी यावरती आपल्याला पसरून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने ही भाजी आपल्याला सगळीकडे एकसारखी अशी पसरून घ्यायची आहे. या पद्धतीने सर्व भाजी मी यावरती छान एकसारखी अशी पसरून घेतलेली आहे. आता जी आपण मधी वाटी ठेवलेली होती ती वाटी आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे वाटी निघत नव्हती त्यामुळे मी ही चाकूच्या साहाय्याने काढून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे छान असे चाकूच्या साहाय्याने काप करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मधून काप करून घ्यायचे आहेत आणि नंतर तुम्हाला ज्या साईजचे रोल्स हवे आहेत त्या साईजनुसार तुम्ही हे कट करून घेऊ शकता. इथे मी पावभागामध्ये 4-4 रोल बनवलेले आहेत. या पद्धतीने तुम्हाला जितके लहान मोठे रोल्स हवे आहेत त्यानुसार हे तुम्ही कट करून घेऊ शकता.
आता याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बाहेरील बाजूंकडून आतल्या बाजूला आपल्याला हे रोल करत जायचं आहे आणि रोल करून झालं की जे एंडचा पोर्शन होता तो याला आपल्याला छान चिटकून घ्यायचा आहे, जेणेकरून हा आपला तेलामध्ये सुटणार नाही. रोल करून झालं की हातावरती याला परत एकदा रोल करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी सर्व रोल करून घेणार आहे. रोल केल्यानंतर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एंडचा पोर्शन आपल्याला या रोलवरती छान चिटकून घ्यायचा आहे. जर तो चिटकत नसेल तर यावरती आपल्याला थोडं पाणी लावायचं आहे आणि नंतर हे छान आपल्याला सील करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी सर्व रोल तयार करून घेते. इथे मी सर्व रोल करून घेतलेले आहेत. आता हे रोल आपण तळून घेणार आहेत. जर तुम्हाला पार्टीसाठी हे हवं असेल तर असे रोल करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पार्टीच्या वेळी हे तळून देऊ शकता. थोडी जर पूर्वतयारी केली तर एका वेळी हे भरपूर रोल्स बनवले जाऊ शकतात. आता हे रोल आपण तळून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. त्या तेलामध्ये कणकेचा जर गोळा टाकला आणि तो पटकन वर आला म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. इथे आपल्याला तेल व्यवस्थितच गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला हे रोल्स सोडून घ्यायचे आहेत. काळजीपूर्वक यामध्ये आपल्याला एक एक रोल्स सोडून घ्यायचे आहेत. रोल्स घालून झाले की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हे आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. जर गॅसची फ्लेम हाय केला तर हे वरून करपले जातील आणि आतून व्यवस्थित तळले जाणार नाहीत. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरतीच हे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता यातील एक रोल माझा सुटलेला आहे, त्यामुळे यामधील सर्व भाजी यामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे रोल करताना हे आपल्याला व्यवस्थित असं सील करून घ्यायचं आहे. आता हे मी लो फ्लेमवरती छान असं याला तळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता यातील बुडबुड्याही कमी झालेल्या आहेत, म्हणजे हे आपलं छान तळलं गेलेलं आहे. आता हे मी काढून घेते आणि याच पद्धतीने सर्व रोल करून घेते. हे तयार झाले आपले कुरकुरीत पोटॅटो रोल समोसा, जे चवीला अप्रतिम लागतात. पार्टीसाठी तर एकदम उत्तम पर्याय आहे. हे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, चहाबरोबर तर हे अप्रतिम लागतात. बनवायलाही एकदम सोपे आहे. थोडी पूर्वतयारी केला तरही एकावेळी भरपूर बनवले जाऊ शकतात. तुम्ही बघू शकता एकदम छान असे हे आपले पोटॅटो रोल समोसा तयार झालेले आहेत. असे पोटॅटो रोल समोसा तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची ही रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच चटपटीत व्हिडिओ पाहण्यासाठी Tasty Kitchenला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.